पाचशे बासष्ट मधील सहाची स्थानिक किंमत सांग. साठ. आठ हजार नऊशे सात मधील आठची स्थानिक किंमत सांग. आठ हजार. सहा सहाशे बेचाळीस दोनची स्थानिक किंमत सांग. दोन. तीन ह तीन हजार पाचशे नव्वद मधील नऊची स्थानिक किंमत सांग. नव्वद.
आठ हजार तीनशे नव्वद मधील नऊची स्थानिक किंमत सांग.
नव्वद. चारशे बत्तीस मधील तीनची स्थानिक किंमत सांग.
तीस. पाचशे ब्याण्णव मधील नऊची स्थानिक किंमत सांग. नव्वद. पाच हजार आठशे बत्तीस मधील आठची स्थानिक किंमत सांग. आठशे.
नऊ हजार आठशे शहात्तर मधील सातची स्थानिक किंमत सांग.
सत्तर. आठशे एकोणसाठ मधील नऊची स्थानिक किंमत सांग.
नऊ.
चार हजार दोनशे एक्याऐंशीमधील आठची चार हजार दोनशे एक्याऐंशीमधील आठची स्थानिक किंमत सांग.
ऐंशी. पाच पाचशे त्रेचाळीस मधील पाचची स्थानिक किंमत सांग.
पाचशे.
नऊशे अठ्ठा अठ्ठावन्न मधील पाचची स्थानिक किंमत सांग.
पन्नास. चार हजार पाचशे तेरामधील चारची स्थानिक किंमत सांग.
चार हजार. आठ हजार आठशे शहात्तर मधील सातची स्थानिक किंमत सांग. सत्तर. पाचशे ऐंशी मधील पाचची स्थानिक किंमत सांग. पाचशे.
एकटाच राहिलास साई. सांग, पंच्याऐंशीमधील आठची स्थानिक किंमत सांग.
ऐंशी.
तू एक विचार.
बारामधील एकची स्थानिक किंमत सांगा.
दहा. Very good. चला, कोणती टाळी घेणार तुम्ही?
बल्ले बल्ले.
वा वा, घ्या.
बल्ले बल्ले बल्ले. एक दोन तीन. बल्ले बल्ले बल्ले. एक दोन तीन. बल्ले बल्ले बल्ले.
छान.